नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा ग्रामीण भागामध्ये, गावखेड्यामध्ये, शहरामध्ये, शेतामध्ये नेमकं काय घडतंय, शेतकऱ्याचे कसे हाल होतात, वेगवेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता वाशी तालुक्यातल्या तेरखेडा गावात आहे. तेरखेडा आणि इंदापूर या दोन्हीच्या मध्यभागी शिवावर आहे हा रस्ता आहे आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हे गाव येतं आहे. गेल्या 15 दिवसापासून पावसाळा सुरू आहे. विक्रमी पाऊस झाला. महाराष्ट्रात सर्वात दूर पाऊस म्हणजे सर्वात जास्त पाऊस धाराशिव जिल्ह्यामध्ये झाला आणि पावसामुळे शेताचं खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यासुद्धा. मात्र शेतामध्ये जनावरं असतात, शेतामध्ये लाईट लागते आणि हे बघा, हे पोल बघा कसा पडलाय. आता हा पोल जवळपास 15 दिवस झालं असा ह्या जागेवरच आहे. आता इकडून तिकडे जाताना तिथं पलीकडे गाडी पण आहे, तिथं थांबली, ती तार आहे तिथं, त्या तारामुळे गाडी पलीकडे जात नाही. परिस्थिती काय आहे आता नेमकं? हे जे पोल आहेत हे विद्युत महावितरणचे जे लोक आहेत किंवा कर्मचारी अधिकारी कोणी असतील ते 15 दिवस झाले इथंच पोल पडलेला आहे. शेतकऱ्यांचे हाल होतात, जनावरांचे हाल होतात, शेतामध्ये पाणी नाही, जनावरांना पिण्यासाठी पाणी शेतकऱ्यांना विकत आणावं लागतं. आणि नेमकं खरी परिस्थिती काय आहे आणि कशामुळे हे पोल पडलाय, किती दिवस झालं व वस्तुस्थिती काय आहे, खरी परिस्थिती काय बघूया आपण. हे शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्याच्या जमिनी पलीकडे आहेत, शेती या भागात आहे. ही जी लाईन गेली 3 पीसची लाईन आहे. इकडे या बाजूला इंदापूरचा शिवार आहे उजव्या बाजूला माझ्या, आणि डाव्या बाजूला इकडे तेरखेड्याचा शिवार आहे. परिस्थिती कशी आहे आणि शेतकऱ्याचे हाल होतात. आम्हाला फोन केला होता सकाळी, म्हणून आम्ही या ठिकाणी पोहोचलोय. आमचं 1 नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 15 लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज वेगळ्या विषय, वेगळी चर्चा, वेगळी बातमी बघायला मिळेल. मी आता शेतकरी आमच्यासोबत बघूया. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
हा, माझं सिकंदर निजामुद्दीन शेख.
बरं.
मी इथला रहिवासी असून माझं शेत ह्या शिवारात आहे. आज 15 दिवस झाले लाईट नाही, जनावराला पाणी नाही, माणसं प्यायला पाणी नाही, गटर भरलेली आहेत, जाण्या येण्याचा रस्ता प्रॉब्लेम आहे, रोडवर आडवे पोल तारा पडलेले आहेत. सदर हे जी MSCB काय दक्षता घेतच नाही. हा, सदर माणसं मरायला लागले, जनावर मरायला लागले, याची दक्षता घेणार कधी? हो.
किती दिवस झाले पोल पडला?
हे आता 15 दिवस होत आले, पोल आडवा पडलेले आहेत, गाड्या जात नाहीत, माणसं जात नाहीत आणि इथं प्यायला पाणी नाही, जनावर सोडून द्यायची बारी आली, जनावराला पाणी नाही. हो, लाईटी तर लाईटीचं सोडा, माणसाला जायला यायला सुद्धा रस्ता नाही.
कसं पाणी आणतो मग शेतामध्ये?
काय कुठलं ह्या हिरीहून त्या हिरीहून एक गागर आणायची प्यायला, जनावर पित नाहीत, गटारातलं पाणी काय नाही आणि हाल चालू आहेत आमचे.
कोणी झालं नाही इकडे विद्युत महावितरण?
कोणी आलं नाही, कोणी बघायला आलं नाही, कोणी काय झालं ते सांगितलं, कंप्लीट केली, काय कोणी दक्षता घेत नाही ना कोणी लक्ष करीत नाही. हो.
होय, काय कशामुळे पोल पडला हे काय?
ही पवन चक्कीवाल्यांनी काय केलंय, इथं जी पोल चांगल्या ठिकाणी रवलेले होते.
कुठं होते रवलेले पहिले?
ही पहिले ते जे रस्त्याच्या कडेला होते, जाम रवलेले होते, पण पवन चक्कीवाल्यांनी काय केलं, इथून तिथून सगळी लाईन उकडली आणि त्यांच्या सोयीनुसार त्यांनी आपली जशी पाहिजे तशी रवून घेतली. तिकडे शेतकऱ्याचं काय का होईना. हा, इथून पुढे 13 डेपे आहेत ह्या पोल लाईनवर आणि कुणी सुद्धा यायला तयार नाही इकडे. हा.
कोणाला केला होता फोन?
MSEB ला माणूस जाऊन येत आहे तेरखेड्यात. हा, अहो कंप्लेंट पहिल्या पावसात पोल पडलेला आहे.
किती दिवस झाले पोल पडलाय?
पहिल्या पावसात एक नाही पडला, वळीनं 4-5 पडल्यात आणि ह्या तारा अशा आडव्या पडल्या ते. हा, आणि कुणी बघायला तयार नाही, कुणीच बघायला तयार नाही याला. हा, आता काय करायचं?
मग आता काय?
आम्ही काय करणार आहेत? आम्हाला पाणी नाही
ना लाईट नाही.
आणि लाईट नाही, आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांना तिकडे तडफडून मारायचं. हा, जनावर तर मेलीच, काय राहिली काय मग?
जनावरांचं वगैरे कसं हालच होतात.
15 दिवस पाणी नाही म्हणल्यावर. हा, आता काय करायचं?
आता पोल नाही उभा केलं काय करणार हो तुम्ही आता?
आम्ही काय करू शकतो? आत्महत्या करावं लागेल, काय करायचं दुसरं काय करणार?
आत्महत्या करून थोडंच पर्याय निघणार आहे त्याच्यावर.
मग काय आता काय काय पर्याय काढायचा तुम्ही सांगा आम्हाला, तुम्ही सांगा काय.
लाईनमॅन वगैरे कोणी झालं नाही इकडं?
अहो कोणी आलं असतं तर मग नसतं का उभं झालं, उभं राहिलं नसतं का? हा,
काय म्हणले?
गुत्तेदाराकडे जावा म्हणतात.
होय, काय म्हणले?
ऐका ते घ्या.
हॅलो, गुत्तेदाराकडे जावा म्हणतात MSEB.
कधी गेलता तुम्ही?
मी रोज जातोय सबस्टेशनला, लाईन पडली त्या दिवशीच मी आलो होतो, पाठ दार लिहावं लागतंय मला. अचानक मला शॉक बसलाय त्या पोलला. हा, इथनं रिटर्न गेलो, MSEB मध्ये गेलो, तेव्हा बंद केली लाईन त्यांनी. हो.
तुम्हाला करंट लागला होता इथं?
हो, मी MSEB मध्ये गेलो, नंतर रिटर्न माघारी आणि बंद करायला लावली लाईन त्यांना. हो, तेव्हा बंद केली लाईन. तेव्हापासून इकडे कुणी आलं नाही, फक्त तिथलं डिवो तोडून गेल्या, त्याच्यावर कुणी आलेलं नाही इकडे.
किती टेप आहे तिकडं?
16-17 डेपे त्या. हो.
होय, काय म्हणले तुम्ही?
खासदार साहेबाला मी व्हिडिओ काढून टाकला होता पोल पडलेला. मग त्यांच्याकडून रिप्लाय आला ओके म्हणून. त्यांना MSEB ला फोन केला, MSEB वाले आलेले नाहीयेत. आणि खासदार साहेबाचं असं म्हणणं आलं की तुम्ही येऊन SP ऑफिसला एक तक्रार द्या, त्यानुसार ते काहीतरी ऍक्शन घेतील असं त्यांचं म्हणणं आलं.
मग तुम्ही गेलते का पुन्हा?
मी गेलो नाही, कारण की मी हॉस्पिटलला ड्युटीला असल्यामुळे मला सुट्टीच भेटत नाही आहे.
होय.
ग्रामीण रुग्णालय वाशीमध्ये असतो मी कामाला. तर माझ्याच्यानं जाणं झालं नाही तिकडं.
काय नाव तुमचं?
तर ये बाबुद्दीन मुलानी.
होय, तुम्ही होते ना त्या दिवशी?
हा, होतो ना मी पण. काय तर वायरमनला सांगितलं, शिंदेला मी स्वतः फोन केला, अहो अशी अशी लाईन पडलेली आहे आमची, कधी उचलायची, नंतर उद्या फोन करा म्हणले मला, काय ते उद्या बघू आपण. पण तोपर्यंत दुसऱ्या दिवशी पाऊसच आला. आणि ही जी लाईन ती आहे ती तेरखेडा सबस्टेशनची लाईन आहे, इंदापूर इजी म्हणून. त्यांना किती सांगितलं तरी मग प्रायव्हेट लाईन म्हणलं सांगायला गेलं त्यांना तर लगेच पैसे मागतील, द्या उभा करायला पैसे ही ती. मग ही मेन लाईनीची काम बी आम्हीच करायची का? त्यांनी सप्लाय आम्हाला आमच्या DP पर्यंत द्यावा, DP पासून पुढचा प्रॉब्लेम आम्ही बघू काय ते सॉल्व्ह करू. आणि ही लाईन बंद असल्यामुळं आमच्या डीपीतले ऑइल बी पण चोरी चालल्यात. माझ्याच वैयक्तिक डीपीतलं ऑइल चोरी गेले.
काय करायचं ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा लागेल.
जनावराला पाणी वगैरे कुठून आणता मग?
पाणी नाही, गटारातलं येतात कसं बी आपलं
जनावरांचं बघायला लागलं.
जनावरांचं बघायला म्हणून आमचा प्रॉब्लेम, आम्ही बोरी पाठवून पाणी आणायला लागलो प्यायला. दोन घागरे घेऊन जायचं तिकडं, तिकडून आणायचं पाणी इकडं.
किती पोल पडलेत?
4 पोल पडलेले आहेत. आणि हे पवन चक्कीवाल्याने काय केलं, मेन जी लाईन आमची पुरलेली होती चांगल्या ठिकाणी, त्यांच्या सोयीनुसार त्यांनी काय उपटलेली रोडच्या खाड्यामध्ये घातली आणि जिथं आमची लाईन होती त्याच्या पलीकडून त्यांनी त्यांची लाईन पुरलेली.
आता त्यांचे बी पोल उभा आहेत
हा, आपण बघू शकतो त्यांचे पोल उभा केले त्यांनी आणि आमची लाईन खाली घातली रोडच्या खड्ड्यामध्ये आणि ते आता पाणी जमा झाल्यामुळं पोल पडायला लागलेत.
लाईनीने पोल.
मग MSEB दक्षता घ्यायला पाहिजे ना.
बघा इथं पोल पडला आणि त्या पोलचं नुकसान झालं. बाया शेत आहे का इकडं? मग
काय आपले नाही ते बोला येतो.
कसा ते कसे पडलाय? कधी पोल ते कधी पडलाय?
आज 15 दिवस झालं पडलेला पाऊस, पाऊस पडल्यापासून झालं हे पोल पडलेला आहे, ते आम्हाला यायला जायला वागायला वाटच नाही. आड बाजून जातो आम्ही, तेवढी जर आपण जनावरांची तारांबळ व्हायला लागली तेवढी या जायला वाटच नाही वाहनाला सध्या.
बघा हे असे 4 पोलं पडलेले आहेत म्हणतात शेतकरी. आणि हा जो पोल आहे हा पोल रस्त्यावर आहे.
पवन चक्कीचे पोल.
बघा कसा पोल कसा वाकलेला दाखवतो, कॅमेरा जवळ घ्या जरा. हे बघा इकडं इकडं दाखवा, इथं ताल आहे, त्याचं कुठं कॉन्क्रीट वगैरे काही दिसत नाही आतमध्ये केलेलं. आणि 3 पीसची लाईन आहे आणि इथला पोल हा रस्त्यावर वाकलेला आहे. याची तार बघा, हे बघा पुढे या, कॅमेरा दाखवतो मी तुम्हाला, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. बघा हे बघा तुमचं बर.
संजय कपाट, संजय भास्कर कपाट. आज कंप्लीट 8 दिवस झाला आमच्या जनावराला पाणी सुद्धा प्यायला नाही. आज आमच्याकडे 8 जनावर आहेत, कुठे पाणी दाखवायची? लाईट पाऊस आहे, ही सगळी पवन चक्कीवाल्याने इकडे अशी लाईन होती, सगळी फिरून फिरून इकडे इकडे टाकली. त्या दगड न टाकल्यामुळे ती लाईन सगळी कल्ली, टोटल लाईन सगळी कल्ली. बरं ते नीट बी करायला नाही का लाईन मेनला सुद्धा मी म्हणलं साहेब म्हणलं काय तर मग मला दिलं टेंडर, ती येते म्हणजे नीट करायला आले नाही, कोणच आलं नाही. लाईन मेनला काल मी स्वतः घेऊन सांगितलं, काल 4 वाजता येतो म्हणले, आलं नाही कुणी, काय नाही काय नाही. गाठ घेऊन त्यांना सांगितलं मी, साहेब म्हणलं पल्ली आमची मानेटावरची पल्ली म्हणलं ती लाईन कवा येतात नीट करा. आले ती म्हणले शिवारला सांगितले इंजिनियर ते येत्या, आले नाहीत, अजिबात आले नाही.
किती शेत आहे तुम्हाला?
आम्हाला 10-12 एकर जमीन आहे, 8 जनावर आहेत आमची. आज पाणी का पाणीच नाही प्यायलं का असं डावानं पाचता पाणी, जनावर सवय लागली बोरचं पाणी प्यायचं, असं पित नाहीत घाण पाणी.
मग पाणीचं कसं करताय?
बरं यांना सांगून सांगून आम्ही कंटाळलो. बरं काल मी खुद लाईनमॅनची गाडी घेतली, शिंदे साहेबाची गाठ घेऊन सांगितले, साहेब गाडीवर चालले, साहेब म्हणलं माझ्याकडे बघा तुम्ही तिकडे लागला बघायला. ते म्हणले सांगितलं शिवारची गाडी घ्या. म्हणलं पैसे कोण देणार? ते म्हणले सांगितले इंजिनियर, त्यांना इंजिनियर देतात म्हणले पैसे, आणि सगळी लाईन पडू द्या म्हणले, पुन्हा पैसे देतात म्हणले, जास्त पैसे देतात.
आणि शेतकरी
शेतकरी काय का असायचं येड्याने? हा मी खुद स्वतः बोललो काल.
होय, काय म्हणला?
हे काही 25 जनावर आहे तिथं समोर, त्यांची बी गाईला पाणी नाही. तेव्हा ही शेतकऱ्याचे 25 आहेत, हे जे आहेत 15. काय करावं आता आम्ही सगळे शेतकऱ्याची अडचण आहे सगळी.
काय नाव आहे तुमचं?
जयदेव बाबासाहेब उमरदन.
किती आहे शेत तुम्हाला?
आम्हाला 35 एकर आहे. हा.
15 दिवसापासून आता कसं मग?
3 आठवडे झाले पाऊस चालू आहे त्याला.
बघा इथं तार आहे खाली, हा अशी तार वाकलेली आहे खाली, रस्त्यावरच आलेली आहे. या तारामुळं इकडे वाहनं जे आहेत त्या वाहनांना सुद्धा जायला येत नाही, यायला येत नाही. इकडून रहदारी बंद झालेली आहे. परिसरातील शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतंय. लाईटमुळं पाणी बंद झालेलं आहे, जनावरांना पाणी नाही, स्वतः प्यायला पाणी नाही शेतकऱ्यांना, असं सांगितलेलं. 15 दिवसापासून शेतकरी या परिसरातले हाल भोगत आहेत, मात्र पोल अजून काही उभा राहिलेला नाही. त्याच्यामुळं महावितरणचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी आता हे पोल तात्काळ उभं करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यावर हे खूप मोठं संकट आहे आणि पावसामुळं हे सध्या नुकसान झालेलं आहे. मात्र त्याच्यातून आता ह्या लाईटमुळं, लाईटचा पोल पडल्यामुळं शेतकऱ्यांना आणखीन जास्त त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. आता हे जे पोल आहेत हे तात्काळ उभं करण्याची मागणी शेतकऱ्याकडून केली जाते. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
करू चालू. किती धोकेदायक आहे, कसं आहे बघा. ती तरी तार मी ह्या इथं बांधली,
कोणी बांधली तारी?
मॅच बांधली. त्या दिवशीपासून अजून कोणी इकडे लक्ष द्यायला तर.
नाही, सहज ठेवलं त्यांनी आपलं.
पवन चक्कीवाल्यानेच लाईन इकडे घेतली चांगली व्यवस्थित.
हा.
14 डबे त्या म्हणजे 14 डब्याचं सगळं पाणी बंद आहे. आज कंप्लीट 15 दिवस झाले.
गेलता म्हणून आधी 2-4 दिवसाने पडल्यापासून 15-20 दिवस.
पहिल्या पावसात ही पडलेलं आहे
पहिल्या पाऊस.
आणि तरी कुणी बघायला तयार नाही. सगळे आपलं लगेच कामच बघते ते आपण. काही नाही, कुणाला काय देणं नाही, काय नाही.
असंच बोलायचं कॅमेरा पुढे.
हा. जमून या की. जमून या हो. जमून जमून.